कोथंबीर,
शारदाबाई म्हटली ना, नाही तर तो माल लय भारी होता.
नाही, त्याला काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
तेराशे, चौदाशे, चौदाशे, चौदा, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, ऐंशी, सोळाशे पंचवीस, एकावन्न, ऐंशी, सतराशे पंचवीस, एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा ऐंशी, एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस, एकोणीस पंचवीस, एकोणीस पंचवीस एकावन्न, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, कानडे.
कोथंबीर,
पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळा सोळा, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, नव्वद, सतरा नव्वद, अठराशे, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, बाबू जाधव.
कोथंबीर,
चला पलीकडे, चला चला चला.
शापू,
पंधराशे, सोळाशे, दोन हजार एक, एकवीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस अकरा, पंचवीस सव्वीसशे एक, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, बाबू जाधव. सत्तावीसशे एक, सत्तावीस एकावन्न, सत्तावीस एकावन्न, सत्तावीस ऐंशी, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस अठ्ठावीस, अठ्ठावीस एकावन्न, अठ्ठावीस ऐंशी, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, कानडे.
शापू,
बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अठराशे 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 एक, गावडे.
मेथी,
अठराशे एक, अठराशे एक, वेगळी आहे.
मेथी,
अरे वेगळी आहे. अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठरा, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, कानडे.
मेथी,
पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस, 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 पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे एक, सव्वीस एकावन्न, सत्तावीसशे एक, सत्तावीस एकावन्न, अठ्ठावीसशे एक, एकावन्न, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकावन्न, तीन हजार एक, एकावन्न, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, कानडे.
कोथंबीर,
हजार आहे. बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, चंपक.
कोथंबीर, कोथंबीर,
I P L. चला. तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकावन्न, बत्तीसशे एक, एकावन्न, तेहतीसशे एक, तेहतीस एकावन्न, चौतीसशे एक, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, चौतीस एकावन्न, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, एकावन्न, पस्तीस एकावन्न, छत्तीसशे एक, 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 शेटे.
चला
मेथी.
बाराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे एक, सतराशे एक, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठरा अठरा, अठराशे अठरा, अठराशे अठरा, अठराशे अठरा, अठराशे अठरा, बाबू जाधव.
मेथी लिलाव.
सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, सतराशे एक, एकावन्न, सतरा एकावन्न, सत्तर, सतरा सत्तर, सतरा सत्तर, सतरा सत्तर, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, बाबू जाधव.
मेथी.
बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, भागवत.
कोथंबीर.
भाग वत.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, सातशे एक, आठशे एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा एकावन्न, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा चौदा, चौदा एक चौदा, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी बोडके.
कोथंबीर. हलका माल आहे.
चला दोन हजार एक, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, तिकडं कानडे
कोथंबीर.
देऊन टाक, देऊन टाक.
तिकडं सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीस, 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 मुर्तडक. चला एक हजार एक, अकराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, कानडे.
कोथंबीर.
चला तीच पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, एकच करून दे ना.
कोथंबीर.
सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, कोकणे.
कोथंबीर. कोथंबीर.
चला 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 चला.
अरे पस्तीसशे पस्तीस.
पस्तीस पस्तीस, छत्तीस छत्तीस, छत्तीस छत्तीस, छत्तीस एकावन्न, सदतीसशे एक, अडतीसशे एक, चार हजार एक, चार हजार एक, एक्केचाळीस एक, एक्केचाळीस एकावन्न, एक्केचाळीस एकावन्न, बेचाळीस एक, बेचाळीस बेचाळीस, त्रेचाळीस त्रेचाळीस, त्रेचाळीस त्रेचाळीस, त्रेचाळीस त्रेचाळीस, तिकडं चव्वेचाळीस चव्वेचाळीस, चव्वेचाळीस चव्वेचाळीस, चव्वेचाळीस एकावन्न, चव्वेचाळीस एकावन्न, चव्वेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एक, त्रेचाळीस एक एकावन्न, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस
एक्कावन्न. चार हजार. अकरा. एक्केचाळीस, एक्केचाळीस. साठ. बेचाळीस, बेचाळीस. त्रेचाळीस, त्रेचाळीस कर रे. टाक चौवेचाळीस, चल. चव्वेचाळीस टाकवतोय. एकावन्न. टाक पंचेचाळीस, चल. पंचेचाळीस. तो सांगा राहतो गोटे. ए, टाक शेहेचाळीस, चल. अकरा. टाक सत्तेचाळीस, चल. गेला. गोटे सांगा राहतो का?
च्या गांडीत गेली काठी
पंचेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस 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 एकावन्न सेहेचाळीस एकावन्न सेहेचाळीस एकावन्न सत्तेचाळीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकावन्न सत्तेचाळीस एकावन्न सत्तेचाळीस एकावन्न अठ्ठेचाळीसशे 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 घोडे.
कोथंबीर. चांगला मोसम चांगला आहे ना.